तर गद्दार ज्योती मल्होत्राची अखेर I S आयशी संबंधाची कबुली तिनं दिलेली आहे. पाकमध्ये अली हसननं I S I अधिकाऱ्यांशी भेट घडवली असं तिनं म्हटलंय. पाकमध्येच एजंटांशी भेट झाली. एजंट शाकीर राणा शहाबादची ही भेट झाली. शाकीरचा नंबर सुद्धा तिनं जाट रंधावा या नावानं सेव्ह केला. शाकीरशी वारंवार चॅटमधून देशविरोधातील माहिती दिली असं सुद्धा Jyoti Malhotra हिच्या चौकशीत समोर आलंय. काय म्हटले पाहूया. तिने कबूलनामा दिलाय. पाक उच्च आयुक्तालयातील अधिकारी दानिशशी संपर्क होता असं Jyoti Malhotra हिनं म्हटलंय. दोन हजार तेवीस मध्ये पाक दौऱ्यासाठी उच्च आयुक्तालयाला भेट दिली असंही तिनं कबुली दिली आहे. दानिशनं दोन पाक टूर या आखून दिल्या असंही म्हटलंय. पाकमध्ये I S आयच्या अली हसनशी भेट झाली असाही कबुलीनामा Jyoti Malhotra हिने दिलाय. अली हसननंच I S आयच्या शाकीर राणा शहाबादशीही भेट करून दिली. शाकीरचा number nine two three one seven six two five double zero six nine Jat Jat Randhawa या नावानं सेव्ह केला. शाकीरशी भारतातून संपर्क करत होते, वेळोवेळी देशविरोधी माहिती दिली असं सुद्धा Jyoti Malhotra हिनं कबूलनामा दिलाय. शाकीरशी व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्रामवरून संपर्क सुरू होता असाही कबुलीनामा तिनं दिलाय. दिल्लीमध्ये दानिशशी सातत्यानं भेटीगाठी होत होत्या असंही तिनं म्हटलंय.